बहुतेक लोकांचं असं मत असतं की जे काय घडून गेलंय ते सगळंच इतिहास असतं, पण ॲक्च्युली तसं नाही आहे. ज्यावेळेस आपण इतिहास हा या एका विषयाला धरून अभ्यास करायला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला जाणवतं की समाज जीवनाचा जो प्रवाह आहे या प्रवाहाला एकंदरीत एक नैतिक दिशा किंवा कुठल्याही प्रकारची दिशा देण्याची वेळ येते, त्यावेळेस त्या प्रवाहामध्ये काही मूलभूत घटना घडतात. अशा घटना ज्या घटनांमुळे या प्रवाहाला ठराविक टर्न मिळतात, म्हणजे सामाजिक टर्न असेल, राजकीय असेल, धार्मिक असेल, अशा टर्नचा समावेश इतिहासामध्ये आपल्याकडं हडप्पा, मोहनजोदडो वगैरे गोष्टी सापडतात, प्रत्यक्ष बघायला मिळतात. तिथं लिपी पण आहेत, तिथल्या कॉईन्स अवेलेबल आहेत, पण आपल्याला त्याच्याबद्दल काहीच लिखित साधनं काहीच नाहीत. आपल्याला जे सापडले ते वाचता येत नाही.
बरोबर.
आणि दुसरीकडे असं आहे की आपल्याकडं वेद आहेत, आपल्याकडं रामायण आहे, महाभारत आहे, त्यांच्यामधलं काहीच स्थिर सापडत नाही. इतिहासामुळे भविष्याचा वेध घेता येईनच हे मला सांगता येणार नाही, पण वर्तमानाचं आकलन नाही हे नक्कीच इतिहास वाचल्यामुळे नक्की होऊ शकतं.
की सध्याच्या समाजावर नक्की इतिहासातल्या कोणत्या कालखंडात जास्त इम्पॅक्ट पडतो असं तुम्हाला वाटतं?
ह्या सत्ता केंद्रांनी समाज जीवनावर परिणाम घडवला. मग तो असेल Shivaji Maharaj आंचा युद्धांचा आणि संक्रमणाचा कालखंड, आणि त्यानंतर पेशवाईंच्या कालखंडामध्ये आलेला समाज ढवळून जाणारा कालखंड, म्हणजे औरंगजेबाच्या आक्रमणानंतर समाजातलं जे एकंदरीत संक्रमण झालं, समाज व्यवस्था ढवळून गेली सगळी, लोकांचं विस्थापीकरण जास्त झालं. त्यानंतर पेशवाईच्या काळामध्ये बाह्य संकटांपेक्षा इंटरनल गुंता वाढला, धार्मिक गोष्टींमधचं महत्त्व आपल्या राज्यात वाढत गेलं. मग आजच्या समाज जीवनावर इतिहासामधल्या सतरा अठरावं शतक आणि एकोणावं शतक, सतरा अठरा एकोणीस ह्या तीन शतकांचा सगळ्यात जास्त परिणाम महाराष्ट्रातल्या आपल्या सगळ्यांच्या समाज जीवनावर होता. इथल्या खेड्यापाड्यांच्या गरजा भाग भागतील, इथल्या सामान्य माणसाच्या गरजा भागतील असा देश होता हा. आणि अशा लोकांना त्यानंतरची स्टेज होती ही आध्यात्मिक क्रांतीची, जी भारतामध्ये ऑलरेडी आलेली होती. माणसांना मोक्षाची ध्यास लागला होता, माणसांना माणसं मंदिरांच्या बाबतीत अतिशय समृद्ध बनली होती, फिलॉसॉफिकली माणसं डेव्हलप बनली होती, एक एक प्रकारची शांती ह्या देशाला मिळालेली होती होता. इथल्या खेड्यापाड्यांच्या गरजा भाग भागतील, इथल्या सामान्य माणसाच्या गरजा भागतील असा देश होता हा. आणि अशा लोकांना त्यानंतरची स्टेज होती ही आध्यात्मिक क्रांतीची, जी भारतामध्ये ऑलरेडी आलेली होती. माणसांना मोक्षाची ध्यास लागला होता, माणसांना माणसं मंदिरांच्या बाबतीत अतिशय समृद्ध बनली होती, फिलॉसॉफिकली माणसं डेव्हलप बनली होती, एक एक प्रकारची शांती ह्या देशाला मिळालेली होती. खंडो बल्लाळ अशी माझ्या वाचनातली अशी व्यक्तिरेखा आहे की ज्याला इतिहासाने जेवढा न्याय द्यायला पाहिजे तेवढा आतापर्यंत काही दिलेलं दिसत नाही. जर तुम्ही निष्ठावान माणसांची नावं काढसाल तर अनेक आहेत, पण खंडो बल्लाळांची निष्ठा ही तुम्हाला त्या ह्याच्यात अशी सुवर्ण अक्षरात चमकताना दिसते. त्यामध्ये बाळाजी आवजी चिटणीसांचा मृत्यू झाला, आवजी बाळाजींचा त्याच्या खंडो बल्लाळांच्या भावाचा मृत्यू झाला. भाऊ आणि वडील ह्या दोघांचा मृत्यू झालाय, आपल्या राजाकडनं झालाय, तरी या माणसाची स्वतःच्या राजावरची निष्ठा अतिशय जबरदस्त आहे.
हम्म,
म्हणजे यांनी दोन वेळा संभाजी महाराजांचं प्राण वाचवलं. एकदा गोव्याच्या खाडीत संभाजी महाराजांचा धावता घोडा ह्यांनी त्या नदीत घातला, त्यावेळेस खंडोबा बल्लाळांनी नदीत उडी मारून वाहता घोडा धरून संभाजी महाराजांचा बाहेर काढला.
हम्म. नमस्कार, मी Dhiraj Ghorpade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचार मंथनवर. आपण पाहत असतो की इतिहास हा आपल्या समाजाचा फार इम्पॉर्टंट पार्ट आहे आणि बहुतांश वेळा इतिहासाला थोडंसं इग्नोर केलं जातं आणि भरपूर लोकांच्या दृष्टिकोनाने हा थोडासा बोरिंग विषय मानला जातो. पण तसं जर विचार करायला गेलं तर इतिहासाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला वर्तमानाचा अंदाज सापडतो आणि वर्तमान आणि इतिहास दोन्हीचा जर अभ्यास केला तर आपल्याला भविष्याचा वेध घेता येऊ शकतो. आणि त्याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत बारामतीचे इतिहास अभ्यासक श्री advocate Yogesh Wagh सर. तुमचं खूप खूप स्वागत आहे सर विचारमंथनवर.
नमस्कार. नमस्कार नमस्कार सर, नमस्कार.
तर आपण पाहतो की इतिहासाचं महत्त्व अभूतपूर्व आहे वर्तमानात आणि इथून पुढे राहणारच आहे, कारण इतिहास आपल्याला भरपूर गोष्टी शिकवतो आणि तुमचा भरपूर सारा अभ्यास आहे इतिहासामध्ये. तर माझा पहिलाच प्रश्न आहे की तुमच्या दृष्टिकोनाने इतिहासाची व्याख्या काय आहे आणि इतिहासाचं महत्त्व काय आहे?
मुळात इतिहास हे बहुतेक लोकांचं असं मत असतं की जे काय घडून गेलंय ते सगळंच इतिहास असतं, पण ॲक्च्युली तसं नाही आहे.
हम्म.
ज्यावेळेस आपण इतिहास हा या एका विषयाला धरून अभ्यास करायला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला जाणवतं की समाज जीवनाचा जो प्रवाह आहे या प्रवाहाला एकंदरीत एक नैतिक दिशा किंवा कुठल्याही प्रकारची दिशा देण्याची वेळ येते, त्यावेळेस त्या प्रवाहामध्ये काही मूलभूत घटना घडतात.
हम्म. हम्म. हम्म.
अशा घटना ज्या घटनांमुळे या प्रवाहाला ठराविक टर्न मिळतात, म्हणजे सामाजिक टर्न असेल, राजकीय असेल, धार्मिक असेल, अशा टर्नचा समावेश इतिहासामध्ये होतो.
हम्म. हम्म.
मग अशा घटना ज्या ज्या वेळ टप्प्यामध्ये मा माणसाच्या सामाजिक जी जीवनात एकंदरीत घडत आल्या त्या त्या सगळ्यांचा अभ्यास इतिहास म्हणून केला जातो. त्यात गंमत अशी की इतिहासाचा अभ्यास करताना आपल्याला असं जाणवतं की अनेक शाखा आहेत इतिहासाच्या, पण अनेक म्हणजे विज्ञानाचा इतिहास ही वेगळी गोष्ट आहे, युद्धपटांचा युद्धाचा अभ्यास वेगळी गोष्ट आहे, अगदी चित्रपटांचा इतिहास असेल, अनेक वेगवेगळ्या विषयाचा इतिहास असेल, ह्या सगळ्यांचा मिळून एक परिणाम असतो आणि ते जे परिणाम म्हणजे ॲक्च्युअली हिस्ट्री, ते परिणाम म्हणजे इतिहास.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. म्हणजे इतिहासातल्या अशा घटना की ज्याचा इम्पॅक्टफुल उपयोग भविष्यामध्ये होऊ शकतो, अशा सगळ्या गोष्टींना आपण इतिहास मानू शकतो.
हां, बरोबर. आता भारताबाबत अशी अशी गोष्ट एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगतो, भारतामध्ये टप्प्याटप्प्याने इतिहास बांधला आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे भारतामध्ये अशी गोष्ट आहे की आपल्याकडं हडप्पा, मोहनजोदडो वगैरे गोष्टी सापडतात, प्रत्यक्ष बघायला मिळतात, तिथं लिपी पण आहेत, तिथल्या कॉईन्स अवेलेबल, पण आपल्याला त्याच्याबद्दल काहीच लिखित साधनं काहीच नाहीत.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
आपल्याला जे सापडले ते वाचता येत नाही.
बरोबर.
आणि दुसरीकडे असं आहे की आपल्याकडं वेद आहेत, आपल्याकडं रामायण आहे, महाभारत आहे, त्यांच्यामधलं काहीच स्थिर सापडत नाही, लिखित आहे पण जमिनीवर सापडत नाही, आणि काही जमिनीवर आहे जे लिखित सापडत नाही.
हां हां. ओके. म्हणजे ॲक्च्युली ओके.
मग हे म्हणजे भारतामध्ये असं इतिहासाच्या बाबतीत काही गुंत आहे.
हम्म, हम्म.
आणि मग जे लिखित सापडतं आणि जमिनीवर पण आहे त्यांची एक वेगळी थेरी आहे.
हम्म. ओके.
असे असा अभ्यास करत, वर्गीकरण करत इतिहासामधनं यावं लागतं.
हम्म, हम्म. तुम्ही सांगितलं की इतिहास हा महत्त्वाचा विषय आहे आणि त्याच्यामुळे भविष्याचा वेध घेता येऊ शकतो.
हम्म.
म्हणजे अ, इतिहासात ज्या गोष्टी ज्या घडल्या.
नाही नाही त्यात असं गंमत आहे की इतिहासामुळे भविष्याचा वेध घेता येईनच हे मला सांगता येणार नाही, पण वर्तमानाचं आकलन नाही हे नक्कीच इतिहास वाचल्यामुळे नक्की होऊ शकतं.
ओके. हम्म.
कारण वर्तमानावर सगळ्यात मोठा परिणाम हा इतिहासाचा होतो. भविष्यावर परिणाम होतो तो इतिहासाचा होत नाही, तो वर्तमानाचा.
ओके.
त्यामुळे नरहर कुरुंदकरांचं ॲक्च्युअली हे खूप महत्त्वाचं, माझ्या मला अभ्यास करताना ते जाणवलं, त्यांचं महत्त्वाचं हे वाक्य होतं की इतिहासामुळे भविष्याचा आकलन होईल का नाही माहीत नाही, पण वर्तमानाचा जर तुम्हाला वेध घ्यायचा असेल तर ते इतिहासाचा अभ्यास केलाच पाहिजे.
बरोबर. तुम्ही आता फार महत्त्वाचा कोट सांगितला, त्या दृष्टिकोनातून माझा एक प्रश्न आहे की सध्याच्या समाजावर नक्की इतिहासातल्या कोणत्या कालखंडात जास्त इम्पॅक्ट पडतो असं तुम्हाला वाटतं?
हां, म्हणजे जनरली आपण महाराष्ट्र जर बघितला, म्हणजे अगदी जगभराचं बोलण्यापेक्षा महाराष्ट्राचा जर विचार आपण केला तर अनेक वेगवेगळ्या कालखंडातनं हा महाराष्ट्राने प्रवास केला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
अगदी सातवाहनांनी असं म्हणलं जातं की महाराष्ट्राचा पहिले राजे सातवाहन होते, म्हणजे इसवी सनाच्या दोनशे इसवी सन पूर्व दोनशेपासनं इसवी सन दोनशे पंचवीस वगैरे चारशे साडेचारशे वर्ष सातवाहनांनी इथं राज्य केलं. मग सातवाहनांनी स्वतःची संस्कृती इथं डेव्हलप केली.
हम्म.
आणि आज जरी आपल्याला असं वाटत असेल की पश्चिम महाराष्ट्र हा महाराष्ट्रावर राज्य करणारा भाग आहे, तर ते तसं काही सर्व काळ नव्हतंच.
हम्म, हम्म, हम्म.
मराठवाड्यापासून पलीकडचं काळ जो म्हणजे अगदी जुन्नरपासून ते वत्सगुल्म म्हणजे वाशिम, नागपूर ह्या भागात महाराष्ट्राच्या मॅक्सिमम राजधान्या होत्या, राजघराण्यांच्या राजधान्या ह्या त्या भागातनंच आलेल्या होत्या. आणि मग आता काय असतंय समाज जीवनावर, तर तो भाग आहे जो राजधान्यांचा भाग होता तो तेवढा विकसित नाही वाटत आणि पश्चिम महाराष्ट्र वाटतो का, तर सोळाव्या शतकानंतर सतराव्या शतकाच्या काळात इथं सत्ता केंद्र बनली.
हम्म, हम्म. हम्म. ओके.
मग ह्या सत्ता केंद्रांनी समाज जीवनावर परिणाम घडवला. मग तो असेल Shivaji Maharaj आंचा युद्धांचा आणि संक्रमणाचा कालखंड, आणि त्यानंतर पेशवाईंच्या कालखंडामध्ये आलेला समाज ढवळून जाणारा कालखंड, म्हणजे औरंगजेबाच्या आक्रमणानंतर समाजातलं जे एकंदरीत संक्रमण झालं, समाज व्यवस्था ढवळून गेली सगळी, लोकांचं विस्थापीकरण जास्त झालं.
हम्म, हम्म.
त्यानंतर पेशवाईच्या काळामध्ये बाह्य संकटांपेक्षा इंटरनल गुंता वाढला, धार्मिक गोष्टींमधचं महत्त्व आपल्या राज्यात वाढत गेलं.
कॉन्फ्लिक्ट्स.
मग आजच्या समाज जीवनावर इतिहासामधल्या सतरा अठरावं शतक आणि एकोणावीस शतक, सतरा अठरा एकोणीस ह्या तीन शतकांचा सगळ्यात जास्त परिणाम महाराष्ट्रातल्या आपल्या सगळ्यांच्या समाज जीवनावर आहे.
हम्म, हम्म. तसं जर सांगितलं, नक्की कोणत्या गोष्टी आपण ॲज it is उचलल्यास इतिहासातून तेव्हाच्या काळातल्या?
त्या काळातल्या ॲज it is उचललेल्या पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की जाती व्यवस्था ही आपण त्या काळात ती एकदम परफेक्ट आहे आहे तशीच आपण उचलली. दुसरी गोष्ट असं आहे की आपल्याला आपण अनुकरणप्रिय बनलो, ही गोष्ट आपण आजही त्यांच्याकडनं इतिहासातनं स्वीकारलेली की आपण इंग्रजांना जसं स्वीकारत आलो तसं आजही त्यांना स्वीकारतच गेलो.
हम्म, हम्म, हम्म.
ही ही जे स्वीकारणे परकीय लोकांना हे आपण इतिहासातनं म्हणजे त्यातनं शिकलोच नाही, आपण ते स्वीकारत स्वीकारत स्वीकारतच आलोय.
नक्की मला हे लय वेळा आपण बघितलंय की आपण इंग्रजांना असं काय नक्की इतिहासात घडलं की त्यांना आपण असं सुपिरियर मानतो आपल्यापेक्षा, आपल्यापेक्षा ते मोठे आहेत, आपण त्यांच्याकडं अं, त्यांच्याकडे काहीतरी शिकण्यासारखे किंवा ते आपल्यापेक्षा लय महान आहेत असं आपण का बरं मानतो? इतिहासात नक्की त्याची काही घटना झालेली आहे का?
नाही नाही त्याचं कारण असं आहे की इंग्रज लोकांच्या गरजांनी त्यांना व्यापारी बनवलं, कारण त्यांचा भूभाग हा लिमिटेड होता.
हम्म, हम्म.
त्या भूभागांपासून बाहेर पडण्यासाठी त्यांना प्रवास करावा लागायचा, त्या प्रवासाने त्यांना प्रगल्भ बनवलं, ही गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल. आणि त्यांच्याकडे असणाऱ्या कमी साधनांमुळं त्यांना तंत्रज्ञानावर जोर द्यावा लागला आणि त्यांनी भौतिक शोधांची पाया घातला. युरोपामध्ये त्या गोष्टींचा प्रभाव होता, त्यांनी ते पाया घातला. मग त्यांना कॉम्पिटिशन खरं तर भारताच नव्हतं, त्यांना अरबांचं होतं. मग अरबांच्या व्यापारातनं अरबांचे मिळवणारा नफा आणि मग त्यांना टॅकल करण्यासाठी इंग्रजांनी काढलेला अनेक मार्ग, मग त्यातून त्यांच्यातून होणारा भौतिक तंत्रज्ञानाची स्पर्धा जी आजही आपल्याला पाहायला मिळते. ह्यातून ज्यावेळेस त्यांना भारतासारखा असा देश मिळाला ज्यांचं ज्यांना भौतिक विकासापेक्षा आध्यात्मिक विकासाकडे जास्त महत्व आहे.
हम्म,
भारत हा ऑलरेडी भौतिक दृष्ट्या सक्षम असणारा देश होता, इथल्या खेड्यापाड्यांच्या गरजा भाग भागतील, इथल्या सामान्य माणसाच्या गरजा भागतील असा देश होता हा. आणि अशा लोकांना त्यानंतरची स्टेज होती ही आध्यात्मिक क्रांतीची, जी भारतामध्ये ऑलरेडी आलेली होती. माणसांना मोक्षाची ध्यास लागला होता, माणसांना माणसं मंदिरांच्या बाबतीत अतिशय समृद्ध बनली होती, फिलॉसॉफिकली माणसं डेव्हलप बनली होती, एक एक प्रकारची शांती ह्या देशाला मिळालेली होती. अशा देशांमध्ये भौतिक गोष्टी घेऊन इंग्रज इथं शिरले. मग त्या भौतिक गोष्टीमध्ये काय असेल तर त्यांनी मेडिसिन आणले. मग त्यांनी मेडिसिन आणले म्हणजे ज्या मेडिसिनचा उल्लेख शिवाजी महाराजांनीही खरेदी करताना दिसतो. शिवाजी महाराजांच्या तलवारी त्यांनी परदेशी नागरिकांकडून विकत घेतल्या. मग त्यांच्याकडं आपल्याकडं ते धातू नव्हते तसे जे सुप्रियर आपल्याला बनवू शकतील. आपल्याकडे जरी किती गोष्ट आपण म्हणलो की आमच्याकडे ही कला होती, आमच्याकडे ते सुप्रियर होती, पण इंग्रजांचे हे श्रेय आपल्याला मानावं लागेल की त्यांनी ते सुपर पॉवर आपल्याकडे आणली, जे भौतिक तंत्रज्ञान आहे, सायन्स आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे आपण कल्पना करू शकलो पण त्यांना सत्यात उतरवता आपल्याला आलं नाही, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. मग इंग्रजांनी मेडिसिन्स आणले, इंग्रजांनी धातू आणले, इंग्रजांनी चांगल्या दर्जाच्या तोफा भारतात आणल्या. म्हणजे रायगड पडला अठराशे दहामध्ये, तो दर्जा खूप लांबच्या मारा करणाऱ्या तोफांमुळे पडला.
किंवा त्यांच्याकडे असणाऱ्या बंदुकांचं तंत्रज्ञान खूप चांगलं होतं. सर्व्हायवल स्किल हे इंग्रजांचं आपल्यापेक्षा खूपच चांगलं होतं. म्हणजे आपण बाहेरच्या देशामध्ये जाऊन आपलं सैन्य घेऊन त्यांच्या एवढं सर्व्हाय करणं ही मुश्किल गोष्ट होती. त्यांनी ते केलं, त्यामुळे त्यांना त्याचं ते जो जमलं भारतामध्ये येऊन एवढं मोठ्या विशाल प्राय खंडावर राज्य करणं.
तुम्ही आता जे सांगितलं की आपला जो देश आहे भारत देश हा परिपक्व होता, सेल्फ सफिशियंट होता, आपल्याकडे सर्व गोष्टी होत्या, आपण भौतिकदृष्ट्या परिपक्व होतो, आपल्या सर्व गोष्टी नीड्स भागत होत्या.
हम्म.
त्यामुळे आपण त्याच्या पुढचा टप्पा गाठला की जो म्हणजे आध्यात्मिक सॅटिस्फॅक्शन.
हम्म.
असं नाही का वाटत की आपल्याकडे सगळं असून पण आपल्यावर का बरं राज्य केलं इंग्रजांनी? आणि काय ह्याच्यामध्ये दुसरा काय फॅक्टर आहे की जसं म्हणू शकतो की प्रतिकूल परिस्थिती माणसाला ताकदवर बनवते, अशी काही गोष्ट आहे का की आपल्याला अनुकूल परिस्थिती भेटली, आपल्या इथलं भौगोलिक वातावरण चांगलं आहे, जमीन सुपीक आहे, त्यामुळे आपल्यातले लोक आपली खुश राहिली आणि तिकडच्या लोकांमध्ये भूक निर्माण झाली का तर तिकडे प्रतिकूल परिस्थिती, असं काय आहे का लॉजिक?
हा, मी मी तेच सांगत होतो तुम्हाला की आपल्यावर राज्य करणाऱ्या लोकांना म्हणजे आपण आता बघा मायग्रेट करून जे लोक जातात ते जास्त सर्व्हायवल स्किल असणारे असतात.
बरोबर आहे.
तसं त्यांचं होतं, त्यांना इथं राज्य करायचं होतं, सर्व्हाइव्ह करायचं होतं. म्हणजे इंग्रज आले आणि त्यांनी राज्य केलं असं झालं का? आता अजिबात नाही. त्यांना दोनशे वर्ष इथं टक्कर द्यावी लागली इथल्या रा- राजव्यवस्थेची, समाजव्यवस्था होता. इथल्या खेड्यापाड्यांच्या गरजा भागत भागतील, इथल्या सामान्य माणसाच्या गरजा भागतील, असा देश होता हा. आणि अशा लोकांना त्यानंतरची स्टेज होती ही आध्यात्मिक क्रांतीची, जी भारतामध्ये ऑलरेडी आलेली होती. माणसांना मोक्षाची ध्यास लागला होता, माणसांना माणसं मंदिरांच्या बाबतीत अतिशय समृद्ध बनली होती, फिलॉसॉफिकली माणसं डेव्हलप बनली होती, एक एक प्रकारची शांती ह्या देशाला मिळालेली होती तशी. मग त्यांना इथं शिरता आलं. आणि इथं हा मुळात हा जो भूखंड आहे पूर्ण, ज्याला अखंड भारत वगैरे आपण हिंदुस्थान म्हणतो, तो एक देश ही कल्पना नव्हतीच.
हम्म हम्म हम्म.
आपण खूप छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये वाटलेलो होतो. आणि अशा कंडिशनमध्ये ज्यावेळेस आपल्याला हे हे तुकडे कितीपर्यंत लहान होते तरी अगदी पाटलाचं स्वतःचं गावाचं राज्य इथपर्यंत लहान होतं. मग पाटलांपर्यंतच त्या माणसाची धाव होती. मग धर्मसत्ता असेल तर म्हणजे आपले ज्ञानेश्वर महाराजांचं उदाहरण घेतलं तर ज्ञानेश्वर महाराजांच्या कालखंडात आपण बघितला ते बारावं शतक आहे, तर कुठं जावं लागलं त्यांना? जास्तीत जास्त पैठणच्या धर्मपीठापुढं. त्यांना सिस्टीम नाही ना, तिथपर्यंत त्यांना तिथं विषय त्यांचा संपला. तुकाराम महाराजांच्या काळामध्ये पाच सहाशे वर्षाचा काळ गेला, काय घटना घडतीये, त्यांना पण पैठणच्या धर्मपीठापुढे जावं लागतंय न्याय मागण्यासाठी. समाज व्यवस्थेला इथपर्यंतच बांधणाऱ्या गोष्ट होत्या. आपल्याकडे अशी सिस्टीम खूप चांगली होती आणि अख्खा पूर्ण देशच त्या सगळ्यामध्ये बांधला गेलाय असं असं तुम्हाला ते इतिहासामध्ये दिसत नाही. सगळ्यांचे छोटे छोटे राज्य आहेत, सगळ्यांना त्या राज्यांची डील करतच जावं लागतंय. आणि मोठी राज्य पण बनलीच होती अगोदर. म्हणजे जर तुम्ही या आधुनिक भारताच्या मागं थोडं गेला तर प्राचीन भारताचा जो कालखंड अकराव्या शतकाच्या पाठीमागे जातो, त्या कालखंडामध्ये आपण फार दीर्घ भूमीवर आपण राज्य करणारे राज राजांचा उल्लेख आपल्याला मिळतो, ज्यामध्ये चालुक्यांचा उल्लेख आहे, ज्यामध्ये उत्तर भारतातनं काम करणाऱ्या गुप्तांचा आहे, मौर्यांचा आहे. ह्यांनी खूप मोठं प्रदीर्घ राज्यव्यवस्था निर्माण केल्या, पण ते टिकल्या असं आपल्याला दिसत नाही.
बरोबर.
त्यांचं अवशेष आता एकदम कुठंतरी कुठं कुठंतरी दिसतात, पण ती स्थिरता त्यावेळेस पण देश म्हणून ह्या देशाला कधी मिळली नाही.
बरोबर. आपण इतिहासामध्ये बघतो काही काही जे लोक आहेत त्यांच्याबद्दल फार मोठ्या प्रमाणात इतिहासात जागरूकता पण आहे, त्यांच्याबद्दल माहिती पण आहे मोठ्या प्रमाणावर, की शिवाजी महाराजांचा इतिहास असेल किंवा पेशव्यांचा इतिहास असेल, इंग्रजांचा इतिहास असेल, भरपूर गोष्टी आहेत.
हम्म.
पण असं कोण आहे का की फार व्यक्तिमत्व चांगलं आहे पण निग्लेक्ट झालं, ज्यांच्याबद्दल काही चर्चा केली जात नाही किंवा लोकांना एवढी माहिती नाही?
अनेक आहेत सर. आता मी ॲक्च्युली इतिहास वाचायला कुठलाही माणूस इतिहास वाचायला शिकतो, वाचतो, तो क्युरिओसिटीमधनं जातो, त्याला उत्सुकता असते घडलेल्या घटनांबद्दल.
हम्म. हम्म. बरोबर.
ही बेसिक नीड असते माणसाची, ज्यातून माणूस इतिहासाकडे जातो.
हम्म.
मग ह्या क्युरिओसिटी कशाची असते, तर बऱ्याचदा ही आपल्याला माहीत नसणाऱ्या गोष्टी माहीत करून घेण्याची असते.
हम्म.
मग मी ज्यावेळेस ह्या प्रवासात प्रवासाला सुरुवात केली त्यावेळेस मला असं जाणवलं की शिवाजी महाराजांचा आपला आवडता कालखंड आहे, त्यानंतर आपल्यावर परिणाम करणारा हा शाहू महाराजांचा पेशव्यांचा तो सगळा कालखंड, पानिपतच्या युद्धाचा आपल्या सगळ्यांवर झालेला परिणाम, लहानपणाचे असेल महादजी शिंदेच्या वगैरे मालिका, the great मराठा वगैरे वगैरे, त्यांनी आपल्याला ह्या सगळ्यांचा अभ्यास करताना मला असं जाणवलं की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आणि राजाराम महाराज आणि नंतरच्या पेशव्याच्या कालखंडामध्ये खंडोबा बल्लाळ अशी माझ्या वाचनातली अशी व्यक्तिरेखा आहे की ज्याला इतिहासाने जेवढा न्याय द्यायला पाहिजे तेवढा आतापर्यंत काही दिलेलं दिसत नाही.
हम्म. हम्म.
खंडोबा बल्लाळ म्हणजे मराठ्यांच्या इतिहासामध्ये जर तुम्ही निष्ठावान माणसांची नावं काढचाल तर अनेक आहेत, पण खंडोबा बल्लाळांची निष्ठा ही तुम्हाला त्या ह्याच्यात अशी सुवर्ण अक्षरात चमकताना दिसते. त्या माणसांच्या वडिलांचा म्हणजे बाळाजी आवजी चिटणीसांचा संभाजी महाराजांच्या जे घटना कार्यकाल घडला, त्या ज्या ज्या हत्या त्या कालखंडात झाल्या संभाजी महाराजांकडनं, त्यामध्ये बाळाजी आवजी चिटणीसांचा मृत्यू झाला, आवजी बाळाजींचा त्याच्या खंडोबा बल्लाळांच्या भावाचा मृत्यू झाला, भाऊ आणि वडील ह्या दोघांचा मृत्यू झालाय आपल्या राजाकडनं झालाय, तरी या माणसाची स्वतःच्या राजावरची निष्ठा अतिशय जबरदस्त आहे.
हम्म.
म्हणजे यांनी दोन वेळा संभाजी महाराजांचे प्राण वाचवला. एकदा गोव्याच्या खाडीत संभाजी महाराजांचा धावता घोडा यांनी त्या नदीत घातला, त्यावेळेस खंडोबा बल्लाळांनी नदीत उडी मारून वाहता घोडा धरून संभाजी महाराजांचा बाहेर काढला.
हम्म. ओके.
जबरदस्त ती गोष्ट आहे. त्यानंतर संभाजी महाराजांवर एकदा विष प्रयोग केला गेला होता.
हम्म.
त्या फिशच्या फूडमधून, माशाच्या ह्याच्यातून, त्यावेळेस पण खंडोबा बल्लाळांनी संभाजी महाराजांचं प्राण वाचवलं. त्यानंतर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा माणूस तिथली सेवा करत राहतो. मग त्यांना अवघड अवघड किल्ल्यांची सुभेदारी खंडोबा बल्लाळांकडे खूप सारी, पण खंडोबा बल्लाळ देईल ते कामगारी पार पाडतात.
हम्म, हम्म.
खंडोबा बल्लाळ नंतर राजाराम महाराजांच्या वरची साथीने ते लढतायत. औरंगजेबाचं मुघलांचं आक्रमण प्रचंड वेढून आलंय या स्वराज्याला, आणि खंडोबा बल्लाळ कधीच हे Swarajya सोडून दुसरीकडे जात नाहीत, त्यांची ही निष्ठा कायम आहे. मग राजाराम महाराज ज्यावेळेस त्यांचा तो ऐतिहासिक तेहतीस दिवसाचा जो प्रवास आहे, जो त्यांनी पन्हाळ्यावरून जिंजीपर्यंत केला, त्या पन्हाळ्यामध्ये तुंगभद्रेच्या दुआबामध्ये राजाराम महाराज अगदी मुघलांच्या ताब्यातच सापडणार होते.
हम्म, हम्म.
त्यावेळेस या खंडोबा बल्लाळांनी राखेचे तोबरे भरेपर्यंत मार खाल्ला मुघलांचा, पण स्वतःची वाच्यता आम्ही राजाराम महाराजांबरोबर आहेत अशी केली नाही. आणि एवढं सगळं होऊन ते परत राजाराम महाराजांबरोबर राहतात. त्यानंतर राजाराम महाराजांना जिंजीतून सुटायचा ज्यावेळेस संधी करण्याची वेळ आली आणि शिर्क्यांवर ज्यावेळेस डील करण्याची वेळ आली, त्यावेळेस करणारा माणूस कोण आहे? खंडोबा बल्लाळ आहे, जो राजाराम महाराजांना परत नऊ वर्षांनी महाराष्ट्रात घेऊन येतो.
हम्म, हम्म.
म्हणजे कसला माणूस आहे जबरदस्त, आणि त्या माणसाबद्दल माहितीच नाही लोकांना, तेवढं लिहिलेलं नाहीये.
हम्म.
तेवढं ज्या पद्धतीने खंडोबा बल्लाळांची व्यक्तिरेखा आणि त्यांनी जे काय पाहिले, राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर पण खंडोबा बल्लाळ जिवंत आहेत, तारराणीचं साम्राज्य ते बघतायत, अगदी पेशवाईपर्यंतच्या काही कालखंडापर्यंत खंडोबा बल्लाळांचं अस्तित्व जाणवतंय तुम्हाला इतिहासात.
हम्म.
हा माणूस आता वाचत गेल्यानंतर आपल्याला ती जिथे जिथे दिसेल तिथे असं दिसतोय की यार ही काहीतरी सुवर्णरेघ आहे जी कुठंतरी ह्या प्रवासात दिसते आपल्याला चमकून जाते. तर तसं मला त्या खंडोबा बल्लाळांबद्दल वाटतं.
नक्कीच सर, ही जी महत्वाची गोष्ट आहे खंडोबा बल्लाळांबद्दल मला पण माहित नव्हतं काही, पण तुम्ही ती जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला, ती फार गोष्ट पटली. पण असं आहे की इतिहासामधल्या भरपूर गोष्टी अजून असे आहेत की मिसकन्सेप्शन आहेत जे की जगासमोर फार प्रकाशाने आले आहेत, अशा कोणत्या आहेत की?
खूप खूप आहे. मी अगदी जगाबद्दल बोलणार नाही, ती खूप मोठी व्याख्या होईल, पण मला मराठ्यांच्या इतिहासाबद्दल मला असं वाटतं की इतिहास म्हणजे काय असतंय हे तर मला अगदी न्यूट्रल होऊन इतिहासाचा अभ्यास करावा लागतो.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
इतिहासाला काही जात नसते, धर्म नसतो, इतिहासाला जमीन भूभाग असं काही नसतं.
हम्म.
इतिहास म्हणजे प्रवाह आहे, नदीसारखा प्रवाह आहे.
हम्म.
नदीला काय असतं का जात बीत धर्म, जी येईन जी येईन समोर त्याला फेस करत जाणं, तसं इतिहास असतो. मग त्याला कधी धरणं येतात, अडचणी येतात, कधी चांगलं येतं, कधी वाईट येतं, लाईक तस दिस. तर शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये म्हणजे तुम्ही जसं प्रश्न विचारला की
मिसकन्सेप्शन,
मिसकन्सेप्शन्स असतात किंवा कधी कधी गैरसमज होतात लोकांबद्दलचं, अनेक गोष्टी असतात.
हा गैरसमज.
तर आपल्याकडं आपण काय करतो, सुरुवातीला जज करतो माणसं की ही माणसं चांगली, ही माणसं वाईट आहे, आणि मग आपण कुठेतरी जजमेंटला पोहोच, मग आपण शोधायला सुरुवात करतो, मग त्याला काय अर्थ नसतो.
हम्म. वाईट, हा हम्म, हम्म.
हे असं निर्णयावर पोहोचून होत नाही.
जेव्हा आपण Shivaji Maharaj ग्रेट काय, तर शिवाजी महाराजांच्या बद्दल शिवाजी महाराजांच्या बद्दल लिहिणारे त्यांचे शत्रू जे आहेत ते शिवाजी महाराजांबद्दल का जबरदस्त लिखाण करतात.
ओके.
ते सांगतात की असा चरित्रवान राजाच नाही पाहिला आम्ही, तो माणूस आहे म्हणजे असं होऊ शकत नाही. किंवा मग महमद पातशहाची बायको मल्हारराव होळकरांबद्दल असं म्हणते की ज्यावेळेस तिच्यावर जबरदस्त हल्ला झाला की मल्हार तुम कहाँ थे, तुम होते तो मुझ पे ऐसे आफत नाही आती. का तर तिला असं वाटतंय मल्हारराव होळकरांचा हल्ला आहे, मल्हारराव होळकरांची माणसं हे जसं लुटतायत, हिला लुटतायत पिंडार वगैरे, आणि ती धावा कोणाची करते, ज्याने हल्ला केलाय त्याचाच, की तू मला वाचवायला येते.
येस. हं, हं.
ही जी निष्ठा आहे मराठ्यांच्या इतिहासातली किंवा शिवाजी महाराजांकडून जी पाझरत आलेली ही जी गोष्ट आहे की शत्रूला पण असं वाटतं की ही माणसं निष्ठावान आहेत आणि चरित्रवान आहेत आणि अतिशय नीती नैतिकतेने जगणारी माणसं.
हं, हं.
अशा गोष्टी ह्या प्रवासात येत राहतात. मग अनेक मिसकन्सेप्शन आहे सर अनेक लोकांबद्दलचं, आणि त्या त्या परिस्थितीनुसार त्या कालखंडातल्या ती माणसं त्याचा निर्णय घेतात.
हं, हं. बरोबर.
मग तुम्हाला मी सांगतो अजून एक, आता हे थोडं दीर्घ होईल पण मी तुम्हाला सांगतो. म्हणजे पाताच एक हे झालं, वर झालं पाकिस्तान, भारत पाकिस्तान, त्यामध्ये महात्मा गांधी आणि नरेंद्र मोदी यांच्याबद्दल असं म्हणलं जातं की महात्मा गांधींनी जे काय पाकिस्तानबाबत निर्णय घेतले गेले ते सगळे पाकिस्तान दार्जिने होते.
हं, हं, हं.
किंवा मग सावरकर होते ते, म्हणजे सावरकर हे फक्त हिंदूंसाठीच काम करणारे माणूस होता, की सावरकरांना ह्या देशाचं काय नाही, ते फक्त हिंदू धर्मासाठी काम करतात. हे मिसकन्सेप्शन आहे.
हं, हं.
लोकांना त्यातलं, लोकांना त्यांच्या सोयीचं लोक घेतात, त्यामुळे अशा अडचणी अनेक वेळा निर्माण होतात.
हां, हां, हां.
आपण खोल अभ्यास करत गेलं, न्यूट्रलाइज अभ्यास करत गेलं तर आपल्याला कळतं की ही जबरदस्त लोक होती आणि तत्कालीन परिस्थितीचे दोष ह्या प्रत्येक व्यक्तिरेखेला लागलेले. तत्कालीन परिस्थितीमध्ये फार कमी लोक असतात जे दूरगामी विचार करून त्या त्या परिस्थितीवरनं मात करून पण पुढे गेलेत आणि त्यांनी त्यातून मार्ग काढला.